अभिनेत्री jui gadkari सध्या स्टार प्रवाहावरील tharla tar mag या मालिकेत काम करतेय. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. याचसोबत जुई अनेक विषयांवर तिचं मत मांडत असते. नुकतंच जुईने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यात तिने tharla tar mag या मालिकेच्या असिस्टंट डायरेक्टरचा मोठा अपघात झाल्याचं सांगत रस्त्यांच्या परिस्थितीवर संताप व्यक्त केला. ती म्हणाली, अगदी काल परवापर्यंत माझ्यावर दोन मोठे खड्डे होते. ते बरंच होतं ना? मला वर्षानुवर्ष त्यासाठी तुम्ही शिव्या द्यायचे, पण निदान त्यामुळे ट्रॅफिक होऊन तुमच्या वाहनांचा वेग तरी कमी व्हायचा. घरी उशिरा जात असाल पण सुखरूप पोहोचत होता. मी तरी किती काळ तुमची काळजी घ्यायची? माझी वाट बघणारं कोणी नाही, पण तुमची वाट बघणारे आहेत. काळजी घ्या आणि आपली वाहने सावकाश चालवा. पावसाळा येतोय, पहिल्या पावसात गाड्या नक्कीच स्किड होतात, तर स्वतःची आणि इतरांची पण काळजी घ्या. तुमचाच लाडका रस्ता. गेले काही दिवस वेगवेगळ्या ठिकाणी झालेले अपघात बघून डोकं सुन्न झालंय. त्यात आमच्या सेटवरचा एक असिस्टंट डायरेक्टर पण आहे. तो गेले सात आठ दिवस कोमात आहे. प्लीज गाड्या हळू चालवा. अनेकांनी या पोस्टवर कमेंट केल्या आहेत. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.